शेती शिक्षण राजकारण क्रीडा मनोरंजन बातमी तुमची आमची सदैव आपल्या सेवेत महाराष्ट्र नमस्कार प्रकट महाराष्ट्र मध्ये आपले हार्दिक स्वागत मी लावण्या हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र बातमी तुमची आमची भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते डोंबिवलीतील राजूनगर मधील रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण कामाचे भूमिपूजन डोंबिवली पश्चिमेकडील राजूनगर प्रभागातील वीर जिजामाता रोडवरील भोलेनाथ चौक ते रागाई मंदिर चौक आणि रागाई मंदिर ते कुंभारखानपाडा गणेश विसर्जन घाट व रागाई मंदिर ते श्रीधर मात्रे चौक पर्यत रस्ता कॉन्क्रीटीकरण रस्ता करण्यात येत आहे या कार्यक्रमाचे भूमिपूजन रविवार सव्वीस तारखेला भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झाले सदर प्रभाग हा नुकतेच भाजपमधून राजीनामा दिलेले विकास मात्रे यांचा आहे या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती नव्हती मात्र कार्यक्रमाच्या नंतर जिल्हाध्यक्ष नंदू परब आणि विकासमंत्र्यांची भेट झाली त्यावेळेस माझी मगरसेवक विकास मात्रे यांनी भाजपाचे आभार मानले तर त्यांनी सात वर्षानंतर माझ्या प्रभागामध्ये विकासकाम होत आहे त्याबद्दल मी प्रदेशाध्यक्ष व जिल्हाध्यक्ष व सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो कारण की मी विकास निधी मागत होतो परंतु मला विकास निधी दिला नाही आज ज्यावेळेस मी राजीनामा देतोय त्यावेळेस इथे विकास कामांना सुरुवात झाली असे मात्रे म्हणाले पत्रकारांनी माजी नगरसेवक विकास मात्रे यांना त्यांच्या पुढील राजकीय भूमिकेबद्दल विचारले जो प्रभागाचा विकास करेल त्याच्या पाठीमागे आहोत उत्तर दिले यावेळी कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब डोंबिवली पश्चिम मंडळ अध्यक्ष पवन पाटील डोंबिवली पश्चिम मंडळ महिला अध्यक्षा प्रिया जोशी जुनी डोंबिवली मंडळ युवा मोर्चा अध्यक्ष सुजय विचारे प्रशांत पाटेकर लारा माजी नगरसेवक राजेश मात्रे माजी नगरसेविका विद्या मात्रे जितेंद्र मात्रे नंदू मात्रे हृदयनाथ भोईर

इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामाला अधिक गती देण्याचं काम तरीच्या नेतृत्वात ने सुरू आहे आणि हा जो रस्ता आहे रोड कुमारकांड फडा गणेश या सगळ्या भागामध्ये अत्यंत रहदारीचा असणारा हा रस्ता आणि या रस्त्याला सातत्याने तिथल्या असणाऱ्या नागरिकांची मागणी होती की हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करायला हवा आणि मग त्यामुळे सर्वांच्या माहितीसाठी फक्त सांगतो की या रस्त्याला कॉम्पेटी करण्यासाठी सोळा कोटी रुपये मंजूर करण्याच्या कामाला या अर्थाने सुरुवात झाली त्यामुळे डोंबोली शहरामध्ये

आपल्याला सर्वांना माहीत आहे या भागामध्ये असणारी समस्या समस्या होती आणि या समस्येमध्ये टाकी आणि पाण्याची टाकी लवकर आपल्या वार्डमध्ये आज प्रदेशाध्यक्ष यांनी उद्घाटन केलेलं आहे सोळा कोटीचा निधी मंजूर झालाय काय सांगायचं सोला कोटीचा निधी मंजूर झाला हे सात वर्षापूर्वी सातत्याने मी प्रयत्न करत होतो सर्वच असते एमआवाडीमध्ये जे आम्ही अधिकारी आणि करून घेतले होते जेव्हा मी चेअरमॅन असताना आणि ते एमआवाडीला काम झाले आमच्या बाजची महापालिकेत नगरसेवक म्हणून नाही परंतु आम्ही एखाद्या आमच्या वडिशच्या आमदार साहेबांकडे आम्ही पाठपुरावा करून किंवा त्यावेळेला बीजेपी भी मध्ये असताना मी हे केलं होतं परंतु सात वर्ष झाले ह्याला कुठे वाचा पडत नव्हतं परंतु आज दुर्दैव म्हणा किंवा चांगला वयोग म्हणा आदरणीय आमदार रवींद्र चव्हाण यांनी की आज भूमिपूजन केलेलं आहे राजीवनगर आपला नगर ते संकमेश्वर कंपनी हा रस्त्याचं केलं किती प्रलंबित असलेली कामं पाण्याची समस्या गेले किती वर्ष अं मिसळ रस्ते गटरे नाही या दोन्ही वाडामध्ये सातत्याने प्रयत्न करून मी भारतीय जनता पार्टीचा विकास कामासाठी राजीनामा दिला त्याला कुठेतरी यश आला असं म्हणणं योग्य ठरेल कारण का आता तरी मी अमृतजीतनं टाक्या घेतल्या त्यावेळेला राजूनगरची टाकी आणि अनमोल नगरीची टाकी त्याचप्रमाणे अनुद्याच असलेल्या सर्व असलेल्या अमृत प्रगतीवर मी केलेला होता परंतु तिथे पुरवठा कमी असल्या कारणाने सातत्याने मंत्री मोदींना मागच्या वर्षी काही काही नागरिकांनी प्रश्न केला होता पाण्याचा एक वर्षापूर्वी त्याच्या अगोदर त्यांनी शंभर टँकर या दोन्ही प्रभावामध्ये असे काही नागरिकांना विचारला नागरिकांना त्याला जो प्रश्न देखील विचारला त्याच्यामध्ये यश आला नाही रस्त्याचा यश आला आता त्यांनी म्हटलं की आता साहेबांनी तुम्ही सही वर पडले पण कुठे कुठे राजूनगर गरीबाच्या वाड्याच्या नागरिकांसाठी विकासाचा काम आपण घेतलेला आहे मी म्हणतो की राजीनामा दिला तर योग्य रीती आमदार साहेबांना त्या विकासाची जाग आली हे मला बोलणं वावग ठरणार मोठी व्यक्ती आहे परंतु त्यापुढे जाऊन सुद्धा देखील पाण्याची परिस्थिती राजूनगर गरीबाच्या वाड्यामध्ये टँकरने पाणी पितो आम्ही आणि टँकरने पाणी देखील पुरेसा होत नाही आजची परिस्थिती आहे ह्याकरता आपण सात वर्षात का नाही पण मी त्यांचे धन्यवाद करतो की आपण कामं करा आणि नागरिकाचं यश मिळवा धन्यवाद खरोखर ना तुम्ही जर त्या प्रभागाच्या दोन्ही प्रभागाचा जर विकास करत नसेल तर साहजिक प्रमाणे त्यांना आता आल्यानंतर नेमका योगायोगाने मी ऑफिसमध्ये आलो आणि भेट झाली त्यांना धन्यवाद केले आमच्या राजू आणि गरिबाच्या वाड्याच्या आपण रस्त्याची कामं मी राजीनामा दिल्यानंतर पक्षाचा आपल्याला जाग आल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद त्याच्या आपल्या राजीनाम्यानंतर हे जे काही नाट्य आपण शिवसेना की भाजपा ही जी भूमिका आहे ती स्पष्ट होत नाहीये त्यामुळे ही भूमिका कधी स्पष्ट भूमिका ही विकास कामासाठी दिली होती आणि विकास काम हा आज जवळ पाच महिने सीएम साहेबांना भेटून पाच महिन्यानंतर आज भूमिपूजन आपणच म्हणता की वर पॉर्डर नसताना देखील आपण सरकार आमचं आहे सर्व काय आमचा असताना म्हणजे बीजेपी असताना हे एवढं पाच वर्ष वर पॉर्डरला लागतात का हेड असल्या कारणाने आणि तरी देखील वॉरकाडवर भेटत नाही याला देखील ही देखील मोठी खंत आहे परत ठीक आहे आमच्या नागरिकांच्या मला इली राजकारणाशी काय जास्त हे नाही है। परंतु या दोन्ही राजनगर आणि गरीबाच्या पाड्या वाड्याचा जर विकास होत असेल तर मी कुठल्याही पक्षाला म्हणा आम्ही धन्यवाद देतो की आभारी मानतो की तुम्ही माझ्या प्रभाग दोन्ही प्रभागाचा विकास करा नागरिकांचा विकास करा जेणेकरून नागरिक हा व्यक्तीच झाले नव्हे आता हे देखील आहे पाण्याच्या जवळ टाकी मी पूर्णपुतात झालेलं आहे संपंपचं काम चालू आहे पण मी तेही सांगतो की तुम्ही आपण पाण्याच्या समस्या सर्व पक्षी मिळून करून सोडवा आणि दोन्ही प्रभागाचे चांगले आपला नागरिक चांगला आशीर्वाद देते एवढेच बोलतो इथेच सांगतो जय जय भारत जय प्रकट महाराष्ट्राला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का